तर रामकृष्ण हरी मंडळी, हे पहा आमच्या छोट्या नातवासाठी इथे शाळेत तांदळाचे पुडे भेटतात. तर पहा मी इथं आलेले. आता ह्या मॅडम आहेत, माझ्या मैत्रिणीत आहेत. तुम्हाला काय बोलायचं का?
हो, पुढे विषय माहिती. हे पुढे जे असते ते खूप अतिशय उत्कृष्ट ह्याचे केलेले असतात आणि हे गरोदर माता, स्तनदा माता आणि तीन ते सहा मै वर्षापर्यंत बालक, सात महिन्यापासून तीन वर्षापर्यंत हे पुढे असते. तर
करा.
लहान मुलांसाठी हे खाऊ घालण्यासाठी पौष्टिक आहेत आणि पुरीताई यांना सपोर्ट करा.
तर पहा मी इथं खिचडीचे पुडे न्यायला आलेले.
खिचडी आणखी दोन.
या पुड्यामध्ये सगळा मसाला आहे, हळदी, जिरे, मोहरी, मुगाची डाळ, तेल, पूर्ण आपल्याला घरी काहीच टाकायची गरज नाही.
हां, तुम्हाला काही टाकायची गरज नाही.
लहान लेकरासाठी, पुन्हा त्यांच्या मातासाठी हे खूप चांगले आणि घरातील सगळ्याच मेंबरसाठी ही चा छान आहे.
हां हां, पौष्टिक.
आपल्याला जर आणखीन तिखट खायचं असलं तर आपण घरचा मसाला, तिखट मीठ पण याच्यात टाकू शकतो.
वीस.
पण खूप छान आहे, चविष्ट आहे आणि लहान मुलासाठी खूप अशी पौष्टिक आहे. चला तर मी नाताचे पुडे न्यायला आलेले. हे पहा ह्या ताई द्यायल्यात. सरकारनं पहा ना, गरोदर स्त्रियासाठी, लहान बालकासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी किती सुविधा सरकारनं केलेल्या आहेत, पण आपण त्याचा वेळोवेळी फायदा घेत नाहीत. तर आम्ही हे बरेच वेळा याची खिचडी करून खाल्लेले, खूप छान लागते. पण म्हणलं चला आज तुमच्याशी शेअर करू. तर खिचडीसाठी लागणारं साहित्य मोहरी, हे जिरं, हळद आणि हे एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली चिरून. आणि आम्ही काय केलं याच्यात जे आपल्याकडं भाज्या असतील तयार, तर शिमला मिरची, टोमॅटो हे पण फोडणी टाकायचं, खूप छान चव येते. तर आम्ही एक शिमला मिरची घेतलेली आहे चिरून, थोडासा कढीपत्ता आणि एक टोमॅटो घेतलेले. आणि हे का नाही लसण, अद्रक आणि खोबरं हे असं एकत्र मिक्स केलेलं आहे, मिक्सरमधून बारीक केलेले. आणि आमच्याकडं गोबी होती, पानगोबी, ती पण थोडीशी घेतली. आणि हे कोथिंबीर आणि फोडणीसाठी तेल.
आणि आपल्या चवीनुसार मीठ. चला तर गॅस चालू करून घेतलेला आहे. त्याच्यावर कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. आता त्यात आपण तेल घालून घेऊ. तेल थोडंसं जास्त घालायचं. आणि हो, हे सोयाबीन वडी तुम्हाला दाखवायची राहून गेली. याला कोणी कोणी न्यूट्रीला पण म्हणते. आम्ही भिजू नाही घातलेले, हे फक्त धुवून घेतलेले, फोडणीमध्ये फ्राय करणार आहे. तेल आता छानपैकी गरम झालेले आहे. याच्यात अगोदर मोहरी घालून घ्यायची. मोहरी छानपैकी तडतडली. आता जिरं घालून घ्यायचं. जिरं पण छानपैकी फुललेले. तर यात काय करायचं, आता आपण जो एक कांदा चिरलेला आहे ना, तर हा कांदा घालायचा. कारण ही पाच सहा जणांसाठी खिचडी बनवायची, त्यामुळे तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे. कांदा पण छानपैकी असा परतलेला आहे. याच्यामध्ये आपण आता कापून घेतलेली मिरची घालायची. मिरची पण छानपैकी अशी परतलेली आहे. तर यामध्ये काय करायचं आता, हे जे आपण पानगोबी घेतली होती चिरून ते घालायची. हे पण छानपैकी अशी परतून घ्यायची. गोबी पण आता छानपैकी परतलेली आहे. आता यामध्ये आपण जे शिमला मिरची कट करून घेतली होती ते घालायची. हे आमच्याकडे या भाज्या आहेत तयार म्हणून आम्ही घालायलो. समजा नुसती जिरी मोहरीची हिरवी मिरची किंवा लाल मिरची लाल तिखट असं टाकून फोडणी केली ना तरी पण खूप छान लागते. आणि जसं ते म्हणतात गरम पाणी करून त्यात नुसतं ते सगळं फोडणी आहे ते त्या पॅकेटमध्ये, तसं केलं तरी भारी लागते. पण हे सगळं आपण अशी फोडणी केल्यावर आणखीन छान चव लागते. अशा सगळ्या भाज्या हे घालून घेत केल्यावर आता हे सगळं छान असं परतायचं. आता आणखीन आम्ही काय करणार यामध्ये, हा जो खडा मसाला आहे ना आम्ही तयार करून घेतलेले पावडर, दालचिनी, लवंग, मिरे, वेलची, हे जे काय सगळे खडे मसाले आहेत ना सगळे जे पावडर केलेले, हे थोडीशी पावडर पण आम्ही त्याच्यामध्ये टाकणार आहोत खिचडीमध्ये. आणि थोडीशी धना पावडर पण त्यात घालणार आहोत, म्हणजे आणखीन टेस्ट येते. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे ते घालायचा.
त्यानंतर यामध्ये आपण जे लसण, अद्रक, खोबरं मिक्स करून घेतलं होतं बारीक करून, ते घालायचं. ते पण छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. हे पहा छानपैकी याला कलर आलेला आहे असा. आता याच्यात काय करायचं आहे, आपण कट केलेले टोमॅटो ते घालायचं. आणि यामध्ये आम्ही खिचडीमध्ये आणखी थोडे दहा बारा शेंगदाणे पण घालणार आहोत. हे शेंगदाणे खूप मोठे मोठे आहेत, कारण याच्यामध्ये तेलकटपणा कमी असतो. आम्ही सहसा हे शेंगदाणे वापरतो. ते छोटे शेंगदाणे असतात ना घुंगरे, त्याच्या तो तेलकटपणा जास्त असतो त्यामध्ये, त्यामुळे ह्या शेंगदाण्याचा जास्त वापरतो. हे पण आम्ही घालणार आहे थोडेसे. आता यामध्ये हे शेंगदाणे घालायचे, हे पण छान परतून घ्यायचं. आणि शेवटी हे जे न्यूट्रेला आहेत ना, सोयाबीन वडी किंवा न्यूट्रेला म्हणतात कोणी कोणी, तर हे पण फोडणीमध्येच घालायचं. छान अशी फोडणी परतलेली आहे छानपैकी. तर आता या फोडणीमध्ये हे जे खडा मसाला आहे ना पावडर केलेली, तर आता ही थोडीशी टाकायची, कारण खिचडी भरपूर करायची असल्यामुळे चांगली अर्धा चमचा घालायची. आता आणखीन थोडीशी घालायची आपल्या चवीनुसार, आवडीनुसार. त्यानंतर धना पावडर एक चमचा घालायची आणि छानपैकी असं परतून घ्यायचं. आणि यामध्ये ते हळद असल्यामुळे त्या पॅकिंगमध्ये, त्या पुड्यामध्ये, तर आपण वरतून अगदी थोडीशी हळद टाकायची. घरगुती हळद आहे, खूप कलर येतो यानं. तर आता ही छानपैकी अशी फोडणी झालेली आहे. याच्यात काय करायचं आपण, तर हा जे पॅक आहे ना, तर हे आपण कट करून घ्यायचं, पूर्णच कट करून घ्यायचं तो. तर पहा अशा प्रकारे हा सगळं असं फोडणीचं याच्यामध्ये आहे. हे पहा मोहरी, हळद, मुगाची डाळ, तांदूळ सगळं आहे याच्यामध्ये. पाच सहा जणांना किती पाहिजे त्याच्यानुसार हे घ्यायचं. पहा याच्यात याच्यात तेल पण आहे.
हे पहा, मुगाची डाळ आहे, तेल आहे, हळद आहे, मोहरी आहे, जिरं आहे, सगळ्याचे सामान आहे. हे पहा किती मस्त आहे आपली सरकारनं हे केलेले. तर आता काय करायचं आहे, फोडणी छान झालेले. आपण फोडणीमध्ये पण हे टाकू शकतो किंवा अगोदर पाणी पाण्याला उकळी फुटल्यावर पण टाकू शकतो. तर आम्ही काय केलेलं आहे, हे पहा इकडं असं गरम पाणी केलेले आहे. आता या फोडणीमध्येच आम्ही हे तांदूळ टाकून घेणार आहे. आता हे छानपैकी असं परतून घ्यायचं या फोडणीमध्ये तांदूळ. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्याच्यामध्ये पण असतं खिचडीमध्ये त्या तांदळामध्ये मीठ कमी प्रमाणात, तर आपण आपल्या चवीनुसार घालायचं. छानपैकी असे तांदूळ पण परतून झालेत. तर आता काय करायचं, आपण जे हे पाणी गरम केलेलं आहे ना, तर हे पाणी आता याच्यामध्ये टाकायचं. थंड नाही टाकायचं, असं गरम करून टाकायचं. किती लागते त्यानुसार टाकायचं. पुन्हा नंतर वरून थोडं थोडं गरम करून टाकलं तरी चालतंय. हे पहा खूप छान असा मस्त सगळं असा छानशी चव, मस्त वास यायला फोडणीचा. आता पाणी आपल्याला मोकळी पाहिजे असली, थोडंसं गाळ शिजलेली पाहिजे असली, त्यानुसार आपण पाणी घालत राहायचं. हे पहा गरम पाणी टाकल्यामुळं हे लवकर शिजते. सोयाबीन वडी आवडते म्हणून आम्ही भरपूर टाकलेले.
तर काय करायचं, गॅस कमी कराय करून त्याच्यावर असं ताट झाकून ठेवायचं. कमी गॅस. तर आपण खिचडी शिजली का पाहूत. वा, छान झाली, अशी मोकळी मोकळी मस्त झालेली, शिजलेली. आता याच्यामध्ये आपण जे कोथिंबीर बारीक चिरली होती ते घालायची. आणि पहा, ज्या महिला हे सरकारी पुडे भेटलेले खात नाहीत, विकून टाकतात, दुसऱ्याला देतात, तर त्यांनी अशा पद्धतीनं करून पहा. खूप छान असा स्वाद आला खिचडीचा, खूप छान चवीला लागते. अशा पद्धतीनं करून पहा आणि कशी चवीला लागते ते आम्हाला कमेंट करून सांगा. पहा, खूप छान असा मस्त स्वाद यायला आहे. चला तर मग मंडळी, आमची राशनच्या तांदळाची खिचडी कशी वाटली, करण्याची पद्धत तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि कशी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा, जरूर सांगा नक्की. रामकृष्ण हरी. आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. चला तर मग या गरम गरम खिचडी खायला.